या पक्षाचा मेळावा होता याच्यामध्ये आता ज्या निवडणूक आहेत त्या महानगरपालिका असतील जिल्हा परिषद पंचायत समिती असतील किंवा नगर परिषद असतील याच्या संदर्भात एक आढावा आणि पुढची एक कशी दिशा असली पाहिजे याच्या करण्याकरता आज संबंध महाराष्ट्रातला मेळावा अधिदारांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता ती बैठक आता पार पडलेली आहे आणि तुम्ही जो काही नोटीसचा विषय काढला तर त्या नोटीसवरतीच आज चर्चा नेते मंडळाची झालेली आहे विशेषतः अधिदारांची देखील झालेली आहे आणि त्याच्या बाबतीमधलं जे काय असेल चर्चा आमच्या अंतर्गत झालेली आहे संघटना आहे त्यांनी देखील तुम्हाला पाठिंबा आहे तो दाखवलेला होता आणि त्यांनी आरोप केलेले राजकारण आहे ते विधीकडे घेऊन जाऊ नका भाजप पक्षाच्या राज्यातील एक तुम्ही एक घटक आहात तो आता ज्याचं मत असतं ते मांडत असतात लोक सगळेजण आपल्या पद्धतीने मांडत असतात ते बरं आज नाही चर्चा झाली शेवटी सगळ्या गोष्टीवर चर्चा होणं गरजेचं असतं ती चर्चा झालेली आहे आता ती अंतर्गत चर्चा असते पक्षांतर्गत चर्चा असते त्यामुळे ती झाली आहे पण आता या निवडणुकीबरोबर कुठेतरी आमच्याकडे आयनगर शहरातले हे प्रश्न किंवा ज्या काही अडी आड़ अडचणी असतील जे काही तिथे विकास काम असतील आमच्याबरोबर कि त्यांचे राष्ट्रवादीचे गटनेते किंवा अध्यक्ष आहेत ते सुद्धा होते त्यामुळे त्यांचाही त्यांनी देखील भूमिका मांडली की त्याच्या कामासंदर्भात किंवा पुढच्या शहराच्या विकास संदर्भ मांडला त्यावर चर्चा झाली याच्यावर फार वेगळी पुढे काही वेगळी चर्चा घडली नाही असं काही नाही नाही शाहू फुले आंबेडकर ही विचारधारा महाराष्ट्रामध्ये आहेच आहे त्याच्यापेक्षा काही वेगळं काही नाही मग आता मानतो मग शिवाजी महाराज हे शेवटी त्याचं नावच पहिले ना छत्रपती शिवाजी महाराज शिवशाह फुले आंबेडकर त्यामुळे सगळेच मानतात ती झालेली आहे आणि ती या शिवशाहू फुले आंबेडकरच्या विचारा पद्धतीनेच कामकाज सुरू आहे आता समक्ष चर्चा झाली आहे त्यामुळे आता पुढे पाहू कसं करायचं काय करायचं काही कानमंत्र सूचना हे बरेच वर्षापासून दिलेले ते आले ते त्यांचे आभार आहे शेवटी त्यांची जी भूमिका आहे शेवटी सगळ्यांची भूमिका त्याच्यात घेतली आहे आम्ही आणि त्यांचे आभार व्यक्त त्यांनी आमचं समर्थन केलं सूचना देण्यात नाही छोटी आशा कुठल्याही घडा मुडं कुणी कोणत्याही राजकीय पक्षाचा याच्यामध्ये कुठेही संबंध जोडण्याचं काम करू नये आता चालू मी तेच सांगितलं याच्यामध्ये अशा कुठल्याही घटनेवर आपण कुठल्याही राजकारणाशी जुडू नये कारण की आज आपण पाहतो की निवडणुका नुकत्याच झालेल्या आहेत त्यामुळे आता काय कुठल्या निवडणुका नाही आणि आमच्या बाबत या चर्चा आज नाही या दोन हजार चौदा पासून पहिल्यांदा आमदार झाल्यापासून आजही चालू आहेत मी आपल्याला निश्चित रूपाने

चर्चा केली त्याच्यावरच आम्ही आता सगळं सांगितलं